जय गणेश मंडळी. मंडळी, मी बबनराव पाटील, वास्तू मार्गदर्शक व पुरातत्व अभ्यासक, VastuRahasya या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनपूर्वक मी स्वागत करतो. मंडळी, आपला आजचा विषय जो बहुतेक लोकांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे तो म्हणजे तो जिव्हाळ्याच्या याच्यासाठी, कारण का बरीचशी मंडळी गावाकडे घर बांधतात, शहरामध्ये घर बांधतात, बंगला बांधतात, रो हाऊस बांधतात आणि ते सर्व बांधून झाल्यानंतर हा प्रश्न हमखास मला विचारला जातो की बबनराव, बॉयलर म्हणजे गरम पाण्याची टाकी कुठे असावी? मंडळी, हा प्रश्न विचारला का बरेच जण आपल्याच बुद्धीने सांगतात की बाबा गरम पाण्याची टाकी ही आग्नेय दिशेकडे असावी. परंतु मंडळी, तसं न करता, कारण का पाणी हे थंड असो का गरम असो ते अग्नीचे शत्रू क्रमांक 1 असल्यामुळे आग्नेय दिशेला आपल्याला बॉयलर ठेवता येणार नाही. तर मग ठेवायचं कुठे? अग्नी आणि पाणी एकत्र ठेवण्याची जागा म्हणजे ईशान्य. आता ईशान्यमध्ये कुठे ठेवणार? तर जी काही पदं असतात त्या पदामध्ये शिखी आणि आग्नेय, म्हणजे शिखी आणि अग्नी आणि ईशान्यस जे पद आहे म्हणजे आप आहे, आपवस्य आहे. अर्थात काही लोकांना हे आप आणि आपवस्य म्हणजे काय त्याच्यासाठी तुम्ही एखाद्या चांगल्या वास्तुतज्ञांना विचारू शकता की बाबा हे आप आणि आपवस्य हे पद कुठे, तर त्या ठिकाणी जर तुम्ही वॉटर बॉडी जर त्या ठिकाणी जर तुम्ही ठेवली म्हणजे ईशान्यस ठेवली तर ती जागा वॉटर बॉडीसाठी म्हणजे बॉयलरसाठी ही संयुक्त मानली जाते आणि त्यामुळे नक्कीच तुम्हाला फायदा होतो. मंडळी, करून पहा. तूर्तता इथेच थांबतो. धन्यवाद. जय गणेश.